की हा आपला मंत्री आहे, कर्तबगार, आदर्श, असे मंत्री वाटत नाही. त्यावेळी मंत्र्यांना ओळखलं नाही, पण कोणीतरी म्हटले ते मंत्री आहेत. आपण सगळ्यांनी दाखवलं. ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे. तुम्ही राज्याचं नेतृत्व करताय, तुमची जबाबदारी आहे. या सगळ्या विषयावर तुम्ही राज्याच्या जनतेला सांगायला पाहिजे की माझ्या मंत्रिमंडळात, माझ्या सरकारमध्ये, माझ्या राज्यामध्ये नक्की काय चाललं आहे. दुर्दैवानं देवेंद्र फडणवीस हे हतबल आणि हताश होऊन कारभार करतायत. त्यांचं नियंत्रण त्यांच्या लोकांवर राहिलेलं नाही आणि मग तो जे त्रागा करतायत तो त्रागा ते विरोधी पक्षांवर करतायत. जर मुख्यमंत्र्यांना कामाचा भार हलका करायचा असेल, त्यांनी सगळ्यात आधी विधानसभेत विरोधी पक्षनेत्याची नेमणूक करायला परवानगी दिली पाहिजे.
तुम्ही सामाजिक न्याय मंत्री आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की
शिरसाट शिरसाट असं म्हणतायत की हे पैसे नाही आहेत, ही कपड्यांची बॅग आहे, अशा पद्धतीचं त्यांनी एक स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केलाय.
प- ते पैसेच नाहीयेत, मी बाहेरून आलो होतो, कपड्यांची बॅग होती.
पैसे मी बाहेरून आलो होतो आणि बॅग होत्या.
आपण तो व्हिडिओ पाहिला असेल, तसा असली दुसरा व्हिडिओ मी लगेच ट्विट करायला तयार आहे.
अजून काही पुरावे किंवा बॉम्ब गोळे आहेत तुमच्याकडे?
नाही, ती जर पैशाची बॅग कोणाला दिसत नसेल तर पैशाच्या इतर बॅगांचे व्हिडिओ आणि इतर मंत्र्यांचे सुद्धा मी द्यायला तयार आहे.
हाच टेलर हा टिझर होता.
आज हा टीजर होता असं वाटतं तुम्हाला?
नक्कीच.
तर आपण पाहतोय Sanjay Raut पुन्हा एकदा प्रतिक्रिया दिलेली आहे आणि हा फक्त टीजर होता. जर संजय शिरसाट ती पैशांची बॅग आहे हे मान्य करायला तयार नसतील तर इतर मंत्र्यांच्या देखील अशा पैशांच्या बॅगा मी दाखवायला तयार आहे असं Sanjay Raut म्हणाले.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.